नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. घरातले जेव्हा सर्वजण बसलेले असतात, गप्पा मारत असतात, तेव्हा arjun म्हणत असतो की मी जेव्हा USला राहायचो ना तेव्हा माझ्या हाताने कुकिंग करायचो. तेव्हा कल्पना त्याची मजा घेत म्हणत असते की हो, कुकिंग म्हणजे अंडी उकडणं ना, याला कुकिंग म्हणतात का? सर्वजण आता arjun वर हसायला लागतात. तेव्हा arjun मात्र पूर्णाजीच्या मांडीवर डोकं ठेवून मी किती गरीब आहे असं दाखवत असतो. कल्पना म्हणते की खरंच म्हणजे कधीतरी बटाट्याची भाजी म्हणजे डोक्यावरनं पाणी. आणि आता तर काय, आता ते पण विसरा, कारण सुगरण एवढी बायको मिळाली आहे त्याला. तेव्हा arjun हा sayali कडे बघत असतो आणि आपलं एवढं कौतुक होतंय म्हटल्यावर sayali सुद्धा थोडीशी लाजत असते आणि तिला खूप छान वाटत असतं. आता प्रिया टोमणा देणार नाही असं कधी होईल का? प्रिया sayali ला म्हणते की नाही, आता sayali सुद्धा स्वयंपाक करायचं विसरून जाईल नाही का, कारण आता माझ्या आईलाच तिने स्वयंपाकाला जुंपलंय आणि सगळा स्वयंपाक माझ्या आईकडनंच करून घेईल आता. पूर्णाजी म्हणते की हे बघ तन्वी, असं अजिबात नाहीये. arjun ला त्याच्या आत्याचं किती जरी कौतुक असलं ना तरी शेवटी त्याच्या बायकोच्या हातचंच जेवणार आहे तो. sayali पुन्हा लाजत असते. प्रताप पूर्णाजीला म्हणत असतो की पूर्णाई खरं सांगू, आज कितीतरी दिवसानंतर मी तुझ्या चेहऱ्यावर असा आनंद बघतोय. त्यावेळी sayali म्हणते, बाबा हो, हे लेकीच्या हातचं जेवल्यानंतरचं तेज आहे आणि आता ते कायम असंच आपल्या, कारण प्रतिमा आत्या आपल्यासोबत आता कायम राहणार आहे. पूर्णाजी म्हणते की बरोबर आहे sayali तुझं, आणि माझा आनंद तर माझ्या पोटातच मावत नाहीये. काय झालं आता, माझी मुलगी मला ओळखत नाहीये, परंतु तिच्या हातचं जेवण तर जेवायला भेटलं. मी तुम्हाला सांगू का, माझे गुडघे जर आता नीट कामामध्ये असते ना, मी तुम्हाला आता छान नाचून दाखवलं असतं. तेव्हा मात्र आता सगळे अगदी खळखळून हसतात. पूर्णाजी अश्विनला म्हणत असते की अश्विन काय रे, ते बघ तुम्ही सगळे मित्रमैत्रिणी बसून मस्तपैकी रात्र जागवता, एन्जॉय करतात, त्याला काय म्हणतात ते नाईट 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 मारता ना तुम्ही सगळेजण, हां मग आज मला ती नाईट मारायची आहे. arjun म्हणतो की काय पूर्णाजी तू नाईट मारणार आहेस? प्रताप म्हणतो की पूर्णाजी अगं काय बोलतेस, तुला आणि नाईट मारायची आहे. कल्पना म्हणते की काय हो पूर्णाई, हे तुम्हीच बोलताय ना? तेव्हा पूर्णाजी म्हणते की अगं मीच बोलतीये. अश्विन जोक करत म्हणत असतो की मला असं वाटतंय की आजीच्या आमटीमध्ये ना थोडंसं तारुण्य मिसळलं होतं. सर्वजण खूप हसू लागतात. तर पूर्णाजी मात्र अश्विनला काठीने मारत असते. पूर्णाजी अश्विनला म्हणते की काय रे म्हातारी कोणाला म्हणतोय, मी काय म्हातारी वगैरे नाहीये, म्हातारे तर तुम्ही सगळे आहात, मी तर अजूनही तरुण आहे. असं म्हटल्यानंतर सर्वजण खूप हसत असतात. sayali म्हणते की हो पूर्णाजी, अजूनही तुम्ही तरुणच आहात आणि तरुणच दिसतात, परंतु यावर उपाय हा नाही आहे की तुम्ही जागायचं म्हणून, कारण तुम्ही जर जागलात तर तुमची तब्येत खराब होईल आणि बाकीच्यांना पण बरं वाटणार नाही. आजचा आनंद परत कधी साजरा करायचा बघूयात ना आपण, परंतु आज मात्र सगळ्यांनी अगदी वेळेवर झोपायचं आहे. कल्पना म्हणते की बरं चला, आता मालकीनबाईंनी हुकूम सोडलाय म्हटल्यावर सगळ्यांना झोपायला तर जायलाच हवं.
आजी म्हणते की हो ना, आणि sayali समोर हात जोडते आणि म्हणते की आपल्या आज्ञेचं पालन होईल. सगळेजण आता हसायला लागलेले असतात. sayali खूप लाजत असते. सर्वजण खूप आनंदात असतात आणि कितीतरी दिवसानंतर सगळेजण असे एकत्र बसलेले असतात, एकत्र एन्जॉय केलेला असतो, सगळेजण एकत्र हसलेले असतात, घरात अगदी प्रसन्न वातावरण झालेलं असतं. आता पूर्ण आजी asmita ला म्हणते की बरं asmita चला, मला माझ्या रूमपर्यंत सोडवा. asmita आता पूर्ण आजीला सोडवायला जाते. जे ते ज्याच्या त्याच्या रूममध्ये निघून जातं. तर arjun निघालेला असतो. प्रिया त्याच्याकडे बघते तेव्हा arjun म्हणतो की बाय. प्रिया देखील बाय करते, परंतु arjun ला सर्दी झालेली असते. arjun ला सारख्या शिंका येत असतात. arjun आता त्याच्या खोलीमध्ये गेलेला असतो. प्रिया विचार करते की याचा अर्थ sayali arjun च्या खोलीमध्ये जात नाहीये, याचा अर्थ arjun रूममध्ये एकटाच आहे, म्हणजे मला arjun च्या खोलीत जाता येईल. आता arjun च्या खोलीमधून sayali आउट आणि तन्वी इन. प्रिया खूपच खुश होत असते. तर इकडे sayali ही प्रतिमा आत्याच्या रूममध्ये आलेली असते. प्रतिमा आत्याच्या रूममध्ये ती पाणी घेऊन आलेली असते. पाणी वगैरे ठेवते. त्यावेळी प्रतिमा आत्या ही झोपलेली असते. sayali आता प्रतिमा आत्याजवळ बसते. प्रतिमा आत्याच्या डोक्यावरनं ती हात फिरवत असते आणि मनातच म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्हाला तुमच्या माणसांची ओळख करून देण्याची जबाबदारी माझी आहे आता, आणि मी ती जबाबदारी पार पाडणारच. प्रतिमा आत्याला झोपवून आता sayali तिथून निघून आलेली असते. arjun त्याच्या फाईल्स बघत असतो, त्याचे बुक्स वगैरे बघत असतो. त्याचवेळी प्रिया तिथे येते आणि म्हणते की हाय arjun. तेव्हा arjun ची पाठ ही प्रियाकडे असते आणि तो प्रियाला बघतो आणि म्हणतो की ये ना प्रिया, ये ये. परंतु arjun च्या एक्सप्रेशनवरून कळलेलं असतं की arjun ला ती आलेली अजिबात आवडलेलं नसतं. प्रिया arjun च्या जवळ येत असते, तेवढ्यातच तेव्हा arjun जोराचा शिंकतो. प्रिया जरा घाबरतेच. प्रिया arjun ला म्हणत असते की अरे arjun, sayali माझ्या आईच्या रूममध्ये गेली ना, त्यामुळे मी तुझ्याकडे आली आहे. arjun म्हणतो की एक्झॅक्टली राईट, आणि असं म्हणून पुन्हा एकदा शिंकतो. तर प्रिया म्हणते की काय रे, तुला सर्दी वगैरे झाली आहे का? arjun म्हणतो की हो, जरा थोडीशी झाली आहे, पण आता तू आली आहेस ना तर मला बरं वाटेल. प्रियाला मात्र arjun ला सर्दी आली आहे त्याचं खूप विचित्र काहीतरी वाटत असतं. arjun तिला म्हणतो तन्वी तू उभी का आहेस, तू बस ना, बस बस इथे माझ्याजवळ बस. तर arjun आणि प्रिया दोघंही आता समोरासमोर बसलेले असतात. आणि अगं बरं झालं की sayali प्रतिमा त्याच्या रूममध्ये झोपायला गेली, आता कसं आपल्याला दोघांना निवांत बोलता येईल. arjun पुन्हा एकदा शिंकतो. प्रियाला असं वाटायला लागतं की जर आता मी arjun च्या जवळ बसले ना तर arjun शिंकून शिंकून मलाही शिंकायला लावेल, मला पण सर्दी होईल. कारण arjun सोबत बसायला आता तिला थोडं कसतरी वाटत असतं की मी पण आजारी पडेल, म्हणून ती arjun पासून पळ काढत असते. arjun ला ती म्हणते की arjun बरं जाऊ दे, आता तुझी तब्येत ठीक नाही आहे ना तर मग मी जाते, आपण नको बोलायला. arjun तिला म्हणतो की नाही नाही अगं, माझी तब्येत जरी ठीक नसेल तरी तू इथे बस ना, परत आपल्याला कधी असा वेळ भेटेल काही सांगता येत नाही ना, आणि तसंही माझ्या मनातलं फक्त मी तुलाच तर सांगू शकतो. तुला तर माहिती आहे ना माझ्या मनात जे काही चाललंय ते मी कधीच sayali ला शेअरसुद्धा करू शकत नाही, आणि माझं असं कोणीच नाही आहे का समजून घेणारं, कोणाला मी शेअरही करू शकत नाही माझ्या मनातलं, तूच तर आहे एकटी. मी तर ठरवलंय की मधुभाऊंची केस झाल्यानंतर आहे ना मी घरातल्या सगळ्यांना सांगणार आहे की sayali मला लाईफ पार्टनर म्हणून अजिबात नकोय.
arjun पुन्हा एकदा शिंकतो. प्रियाचं लगेचच तोंड वाकडं होतं. परंतु प्रिया अर्जुनला विचारते की मधुभाऊंची केस सुटल्यानंतर तू सगळ्यांना सांगणार की सायलीसोबत तुला राहायचं नाहीये, sayali तुला पार्टनर म्हणून नकोय, तुझी बायको म्हणून नकोय, परंतु मग तू आता का नाही सांगू शकत? arjun म्हणतो की आता नाही सांगू शकत, कारण त्याचं कारण असं आहे की मी जर आता घरातल्या सगळ्यांना सांगितलं तर sayali मात्र सिंपती कार्ड प्ले करेल, सगळ्यांची सिंपती वगैरे गेन करेल आणि मग सगळ्यांना सांगेल की बघा माझे मधुभाऊ हे जेलमध्ये आहे आणि माझा नवरा माझ्याशी कसं वागतोय ते, आणि म्हणूनच मला मधुभाऊंची केस ना लवकरात लवकर सॉल्व्ह करायची आहे. आता arjun हळूहळू प्रियाला मधुभाऊंच्या केसकडे घेऊन जात असतो. प्रिया म्हणते की arjun फक्त सायलीच तशी नाही आहे बरं का, ते मधुभाऊसुद्धा तसेच आहे, नुसती आपली रडारड करायची आणि सिंपती गेन करायची एवढंच माहिती आहे त्या दोघांना. अरे तुला सांगते की विलास जेव्हा आश्रमात आला ना तेव्हाच नेमकी अर्जुनला शिंक येते. arjun आणि प्रिया लगेचच उठते. प्रिया म्हणते की बरं बरं जाऊ दे, चल आता मी निघते. arjun प्रियाला म्हणतो की अगं अगं तू कुठे निघालीस, थांब ना, परत कधी येशील तू? तन्वी बस ना माझ्याजवळ, परत आपल्याला असा वेळ कधी येईल काही सांगता येत नाही. प्रियाला मात्र arjun शिंका मारत असतो, त्यामुळे ते खूपच घाणेरडं वाटत असतं आणि तिला वाटतं की आपल्याला निमोनिया होतो की काय याच्या शिंकांमुळे. प्रिया मनात म्हणत असते की arjun आता मी इथं कशासाठी थांबू, तुझ्या शिंका झेलत थांबणार आहे का मी, मला जर निमोनिया झाला तर? इकडे sayali ही हॉलमध्ये आलेली असते. हॉलमध्ये लावलेला प्रतिमा आत्याचा फोटो ती काढते आणि प्रतिमाच्या रूममध्ये आणून तिने ठेवलेला असतो. फोटोकडे एक क्षण बघत प्रिया मनात विचार करत असते की हा फोटो रोज तुम्हाला दिसायला हवा, हा फोटो तुमच्याच नजरेसमोर असायला हवा, म्हणजे तुम्हाला रोज सकाळी उठल्या उठल्या हा फोटो दिसेल आणि मग तुम्हाला हळूहळू जाणवायला लागेल की हा तुमचा चेहरा आहे. sayali आता प्रतिमा आत्याचा तो फोटो ठेवून आता किचनमध्ये आलेली असते. किचनमध्ये थोडीशी आवराआवर करायची असते आणि sayali तीच आवराआवर करत असते. इकडे arjun हा प्रियाला विचारत असतो की काय गं तन्वी, तू विलासबद्दल काहीतरी बोलत होतीस ना आता? तेव्हा प्रिया म्हणत असते की अरे नाही नाही, विलासबद्दल जाऊ दे ते सगळं, मला ना खूप झोप येते, मला झोपायचं आहे आता, आणि तुला माहिती आहे का मला माझ्या आईचं तोंड बघितल्याशिवाय मला झोप येत नाही, त्यामुळे मला आईच्या रूममध्ये जावं लागेल. arjun तरीसुद्धा नुसता शिंकत असतो. आता प्रियाला असं होत असतं की बापरे मी आता इथून कशी निघ. arjun तिच्या मागच लागलेला असतो की अगं प्रिया थांब, प्रिया थांब, कारण त्याचं कारण असं असतं की कारण प्रियाने काढलेला असतो विलासच्या खुनाचा विषय. विलासचा विषय काढल्यामुळे अर्जुनला ते संभाषण वाढवायचं असतं. मधुभाऊंच्या गेसमध्ये प्रिया स्वतःहून बोललेली असते, त्यामुळे अर्जुनला ते संभाषण वाढवायचं असतं आणि प्रियाकडून खरं काय आहे ते जाणून घ्यायचं असतं. अर्जुनला वाटत असतं की हिच्यासोबत जर मी बोललोच तर मला काहीतरी क्ल्यू नक्की भेटेल, परंतु अर्जुनची सर्दीमध्ये येत असते, अर्जुनच्या शिंकामध्ये येत असतात आणि त्या शिंकांचा प्रियाला मात्र खूप राग येत असतो आणि आपणही आजारी पडू जर आपण अर्जुनच्या सानिध्यात राहिलो तर. त्यामुळे प्रिया तिथून पळ काढते. पळत पळतच ती अर्जुनला म्हणत असते की bye Arjun, good night, sweet dream असं म्हणून पटकन तिथून पळून जाते. arjun मागे प्रियाला म्हणत असतो की अगं तन्वी थांब ना, माझी शिंका होतील अगं बऱ्या, माझी सर्दी होईल बरी, आपण दोघे जण बोलूयात ना. परंतु प्रिया आता एक नाही दोन नाही तिथून धूम ठोकते. प्रिया आता जिन्यावरनं खाली येत असते. त्याचवेळी सायलीचं लक्ष हे प्रियावर जात आणि मग sayali विचार करू लागते की अच्छा म्हणजे ही परत आमच्या रूममध्ये गेली होती तर.
आता मी बघतेच की हे मला खरं सांगताय की नाही. sayali आता arjunची परीक्षा घेणार असते. तर इकडे arjun म्हणत असतो की काय यार, चांगली प्रिया मस्त तावडीत सापडली होती, मस्त ती मला सगळं सांगणार होती विलासबद्दल आणि नेमकं मला मध्येच सर्दी झाली. आज तर खूप चांगला चान्स होता क्ल्यू मिळवण्याचा, पण तोही हातातून गेला. arjun पुन्हा एकदा शिंकतो, परंतु त्याला जाणवतं. arjun म्हणत असतो, मी जर आजारी असलो, मला थोडंसं काही झालं तरी मिसेस sayali माझ्या किती काळजी घेतात आणि ही मला शिंक येते म्हणून पळून गेली माझ्यापासून. ही रूममध्ये आलेली असते. sayali ठरवूनच आलेली असते की arjun माझ्याशी खरं बोलतोय की नाही, की प्रिया रूममध्ये आली होती ही गोष्ट ते माझ्यापासून लपवून ठेवतील, मला सांगणारच नाही. परंतु sayali जेव्हा रूममध्ये येते तेव्हा arjun आता डोळे बंद करून sayali उभा असतो आणि पटपट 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 सगळं बोलायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो की तन्वी या रूममध्ये आली होती, परंतु मी तिला बोलवलं नव्हतं. मी तिच्याकडनं खरं वदवून घेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मला मध्ये शिंका आली आणि ती पळून गेली. arjunने एका दमात हे सगळं बोललेलं असतं, कारण त्याला sayaliची भीती वाटत असते की प्रिया रूममध्ये आली म्हटल्यावर sayali 100% रागवणार. सॉरी, त्यामुळे sayaliला घाबरून डोळे बंद करून जे काही मनात आहे ते सगळं arjunने शेअर केलेलं असतं, sayaliला सगळं सांगून टाकलेलं असतं. sayali मात्र arjunकडे बघून हसत असते. sayaliच्या मनासारखं झालेलं असतं, कारण प्रिया रूममध्ये आली ही गोष्ट arjunने अगदी स्पष्टपणे sayaliला सांगितलेली असते आणि हेच तर हवं असतं sayaliला arjunकडून की arjunने तिच्यापासून एकही गोष्ट लपवू नये, arjunने तिला सगळं काही खरं खरं सांगावं आणि आज arjunने ते केलेलं असतं. त्यामुळे sayaliला arjunचं फार कौतुक वाटत असतं, तितकंच हसायलाही येत असतं की arjun खरंच एवढा मोठा वकील असून सुद्धा त्याच्या बायकोला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगतो. म्हणजे वकील आहे तो, तर arjun खूप काही गोष्टी लपवून ठेवू शकतो, खूप काही गोष्टी इकडच्या तिकडे करू शकतो, परंतु नाही, बायकोसमोर मात्र तो सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सांगतो. आणि arjunची हीच गोष्ट sayaliला खूप आवडते आणि sayaliला हसायला येतं. आल्याचं sayaliला सांगितलेलं असतं, म्हणून कुठेतरी त्याने सुटकेचा श्वास घेतलेला असतो. आणि sayaliचा हसरा चेहरा बघून arjun कन्फ्यूज होतो की मिसेस sayali माझ्यावर रागवल्या का नाही. एरवी तर मिसेस sayali तन्वीचं नाव घेतलं तरी चिडतात आणि मागच्या वेळी तन्वीने मला फक्त कॉफी दिली होती, मी मिसेस sayaliसोबत खोटं बोललो होतो की तन्वी बाथरूममध्ये आहे. या सगळ्या गोष्टी मिसेस sayaliंना कळल्यानंतर मिसेस sayaliने केवढं तांडव केलं होतं. आणि आज मी मिसेस sayaliंना सांगतोय की तन्वी आपल्या रूममध्ये आली होती तर मिसेस sayali हसताय. त्यामुळे arjun जरा कन्फ्यूजच होतो आणि तो sayaliला विचारतो की तुम्ही रागवल्या नाहीत की तन्वी आपल्या रूममध्ये आली होती. तेव्हा sayali अगदी स्पष्टपणे arjunला सांगते की माझा राग तन्वीवर नाहीच आहे, तन्वी इथे येते म्हणून मी रागवत नाहीये, तर तुम्ही ती गोष्ट माझ्यापासून लपवताना मला या गोष्टीचा राग आहे, पण हे तर तुम्हाला कळतच नाहीये. arjun म्हणतो की पण आता मला समजले, हे बघा मी तुमच्यापासून कुठलीही गोष्ट लपवणार नाही, मला आता कळलंय मला काय करायचंय, कसं वागायचंय, तुमच्यापासून मला काहीही लपवायचं नाहीये, तुम्हाला फक्त खोटं बोलण्याशी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला व्यक्तींशी तर प्रॉब्लेम नाहीच आहे. sayali arjunला म्हणते की बरं ठीक आहे, तुम्हाला मी काढा आणू तुमच्यासाठी. arjun म्हणतो की नाही नाही मला काढा नको, मी सर्दीची गोळी घेतो. आणि असं म्हणत arjun लगेचच एसीचा रिमोट उचलतो. sayali आता रिमोट हातातून हिसकावून घेते आणि म्हणते की हो हे बरं आहे तुमचं, एकीकडे सर्दीच्या गोळ्या खायच्या आणि दुसरीकडे एसी वाढवायचा.
AC वाढवून हिमालय करून ठेवायचा आहे का रूमचा? ते काही नाही हा, असं म्हणून आता sayali कपाटामधून माकड टोपी काढते आणि arjunला म्हणते की ही माकड टोपी आहे आणि ही घालूनच रात्रभर झोपायचं तुम्हाला, म्हणजे कसं रात्रभर तुमच्या कानात वारं नाही जाणार. arjun काही बोलणार तेवढ्यात sayali म्हणते की गप्प बसा, आजारी माणसाने अजिबात बोलायचं नसतं. arjun एकदम बिचारा गप्प बसलेला असतो. sayali त्याचं काही ऐकून घेत नाही आणि स्वतःच्या हाताने arjunला आता ती माकड टोपी घालते. आता त्या माकड टोपीमध्ये arjun एवढा फनी दिसत असतो, एवढा फनी दिसत असतो की सायलीला ते बघून अजिबात कंट्रोल होत नाही. arjun तिला म्हणतो की मला माहिती आहे की मी फनी दिसतोय म्हणून तुम्ही हसताय ना. sayali arjunचा हात पकडते आणि त्याला आरशासमोर घेऊन येते आणि म्हणते की बघा बरं कसं लहान मुलासारखी क्यूट दिसताय तुम्ही. sayali मात्र arjunकडे बघून खूप हसत असते. arjun स्वतःला आरशामध्ये बघत असतो, एकदम लहान मुलासारख्या हरकती करत असतो. sayali हसते हे बघूनच arjun खुश झालेला असतो आणि मनात म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्ही स्वतः किती इनोसंट आहात हे तुम्हाला अजून माहीतच नाहीये, लहान मुलाप्रमाणे गोड तर तुम्ही आहात. तेव्हा sayali म्हणते की बरं आता तुम्ही लहान मुलासारखं गोळी घेऊन शांतपणे झोपायचंय, मी तुम्हाला लगेच गोळी देते हा. तर sayali आता arjunला बेडवर बसवते, arjunला पाणी गोळी देते. arjunने गोळी घेतलेली असते आणि मग arjunला ती म्हणते की चला बरं आता लहान मुलासारखं शांतपणे झोपून घ्यायचंय. तर arjun सायलीला विचारतो की मिसेस sayali, तुम्ही माझ्याजवळ झोपणार आहात, मला सर्दी झाली तरी पण? तेव्हा sayali अगदी समजूतदारपणे arjunला सांगत असते की आजारी माणसाच्या जवळ आपला माणूस तर असायलाच हवा ना. तुम्हाला जर रात्रीतून काहीही लागलं ना तरी मला उठवा आणि तुम्हाला काही लागलं तरी मला सांगा. arjun मात्र सायलीकडेच बघत असतो. sayali इतकी क्यूट कशी आहे असा arjun विचार करत असतो. नाहीतर एकीकडे प्रिया, arjunला नुसत्या शिंका येत आहे म्हणून ती प्रिया पळून गेली, परंतु इकडे sayali मात्र arjunची एवढी काळजी करते. खरंच कोणी इतकं क्यूट कसं काय असू शकतं असं arjun विचार करत असतो. sayali arjunला म्हणत असते की अहो सर, कुठल्या विचारामध्ये गेला तुम्ही, झोपा ना. arjun आता झोपणार तेवढ्यात पुन्हा एकदा एसीचा रिमोट हातामध्ये घेतो. sayali असे डोळे वाटारून त्याच्याकडे बघत असते. arjun म्हणतो की काही नाही काही नाही, हे घ्या तुमच्या हातात रिमोट, मला हिमालय नाही करायचा हा रूमचा. arjun लगेचच त्याचं ब्लँकेट घेतो आणि झोपायला लागतो. arjun अगदी झोपेपर्यंत sayali मात्र तिथेच उभी असते. arjunने डोळे उघडे ठेवलेले असतात. sayali म्हणते की डोळे बंद. arjun डोळे बंद करतो परंतु तोंड उघडतो आणि म्हणतो की मी काय म्हणत होतो मिसेस sayali. तेव्हा sayali इन्स्ट्रक्शन देते की तोंड सुद्धा बंद. arjun मात्र एक डोळा उघडत हळूहळू सायलीकडे बघत असतो. तेव्हा sayali म्हणते की तुम्ही ना अगदी लहान मुलांसारखं करता हा, अगदी बेशिस्त झालेत तुम्ही, झोपा बरं गुपचूप आता, आता डोळेही उघडायचे नाही आणि तोंडातून एक शब्दही ऐकायला आला नाही पाहिजे असं सायलीने arjunला इन्स्ट्रक्शन दिलेले असतात. त्यामुळे arjun आता गपचूप झोपून घेतो आणि arjun एवढा क्यूटली झोपलेला असतो, सगळं सायलीचं ऐकत असतो, त्यामुळे sayali मात्र हसत असते.
इकडे प्रतिमा आत्या झोपेतून उठलेली असते, सकाळ झालेली असते. प्रतिमा आत्या झोपेतून उठते, देवाला नमस्कार करते आणि बघते तर काय की प्रतिमाचा फोटो प्रतिमाला प्रतिमाच्या डोळ्यासमोर दिसतो. ते बघून प्रतिमा खाडकन उठते आणि तिचा फोटो ती न्याहाळत असते. आंघोळ वगैरे करून किचनमध्ये आलेली असते, कामाला लागलेली असते आणि विचार करत असते की प्रतिमा आत्या उठल्या असतील का, त्यांनी त्यांचा फोटो बघितला असेल का. आणि मग प्रतिमा आत्याला बघण्यासाठी ती स्वतः प्रतिमा आत्याच्या रूममध्ये जाते. त्यावेळी प्रतिमा मात्र प्रतिमाच्या फोटोवरनं हात फिरवत असते. ही बाई आपल्यासारखीच दिसते आणि कशी आपल्यासारखी आहे, हिचे सगळे फीचर्स आपल्यासारखे आहे, ही ती स्वतः निहाळत असते. त्याचवेळी sayali तिथे येते आणि सायलीला ते बघून खूप आनंद होतो. sayali मनात विचार करत असते की प्रतिमा आत्या, मला खूप छान वाटतंय की तुम्ही स्वतःची ओळख करून घेताय आणि खरं तर तुम्ही स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करताय, ही गोष्ट सुद्धा माझ्यासाठी खूप आहे. sayali तेवढ्यात म्हणते की प्रतिमा आत्या असं म्हटल्यावर प्रतिमा लगेचच त्या फोटोवरचा हात काढते आणि तिच्या कामाला लागते. sayali प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या, मला माहीत होतं की तुम्ही पहाटेच उठला असाल, तुम्हाला पहाटेच उठण्याची सवय आहे ना. बरं प्रतिमा आत्या, तुम्हाला रांगोळी काढता येते का? तेव्हा प्रतिमा नाही अशी मान डोलावते. sayali म्हणते की अरे देवा, मला तर दारासमोर रांगोळी काढायची होती, पण मला रांगोळी काही नीटशी काढताच येत नाही. तसंही घरातले उठायला अजून तासभर बाकी आहे. तुम्ही जर मला थोडीशी मदत केली असती तर आपण दोघींनी मिळून रांगोळी काढली असती. आता सायलीने असं बोलल्यावर प्रतिमा आत्या तिला नाही म्हणू शकत नसते आणि मग प्रतिमा आत्या मान डोलावून सांगते की ठीक आहे, मी तुझी मदत करायला तयार आहे. sayali खूपच खुश होते आणि प्रतिमा आत्याला म्हणते की ठीक आहे, मी बाहेर सगळी तयारी करून ठेवते, तुम्ही तुमचं आवरून तिकडे या. प्रतिमा मान डोलावत हो म्हणून सांगते. sayali आता तिथून निघालेली असते. बाहेर येऊन sayali आता प्रतिमा आत्याचीच वाट बघत असते की कधी आता प्रतिमा आत्या येईल. रंगांचे डबे हातात घेऊन प्रतिमा आत्याची ती वाट बघत असते आणि जेव्हा प्रतिमा तिला येताना दिसते पटकन रांगोळी काढण्याचे नाटक सुरू करते. खरं तर sayali लग्न करून सुभेदारांच्या घरामध्ये आली होती तेव्हाच तिने अतिशय सुंदर रांगोळी काढली होती आणि तिने घरातल्या सर्वांना इम्प्रेस केलं होतं. परंतु आता प्रतिमा आत्यासाठी ती नाटकं करत असते. प्रतिमा आत्याला ती म्हणते की अरे वा प्रतिमा आत्या, तुम्ही आलात का? मला सांगा की मी एवढ्या सगळ्या गोष्टी आणल्यात, तुम्हाला अजून काही लागेल का? प्रतिमा आत्या म्हणते की नाही नाही, सर्व काही ठीक आहे. sayali म्हणते की खरं तर मला रांगोळीला कशी सुरुवात करावं आणि काढायला कुठून सुरू करावं हेच कळत नाहीये, प्लीज तुम्ही मला जरा मदत कराल? तेव्हा प्रतिमा मान डोलावते. प्रतिमा लगेचच रांगोळी काढण्यासाठी खाली बसते. sayali फक्त बघत असते आणि सगळी रांगोळी ही प्रतिमाच काढत असते. प्रतिमा आता तिच्या हाताने आता रांगोळी काढत असते. sayali फार कौतुकाने तिच्याकडे बघत असते. हळूहळू प्रतिमा आत्या रांगोळीमध्ये रंग देखील भरत असते. sayali मात्र ती रांगोळी बघून थक्क झालेली असते, कारण प्रतिमाने अतिशय सुंदर रांगोळी काढलेली असते. शेवटी शेवटी प्रतिमा आत्या सायलीला रांगोळीमध्ये थोडेसे रंग भरायला सांगते, तर sayali सुद्धा आता प्रतिमा आत्याला मदत करत असते आणि रांगोळीमध्ये रंग आणि प्रतिमा आत्याला रांगोळी काढण्यासाठी मदत करत असते. आणि थोड्याच वेळात सुंदर अशी रांगोळी तयार झालेली असते आणि सगळी रांगोळी प्रतिमानेच काढलेली असते आणि सायलीला ते बघून खूप आनंद होतो. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे.
आता प्रतिमा आत्या जेव्हा रांगोळी काढत असते तेव्हा त्या रांगोळीकडे बघून प्रतिमा एन्जॉय करत असते आणि तिला मागचे काही क्षण आठवत आहे असं तिच्या चेहऱ्यावरनं दिसत असतं. त्या रांगोळीमध्ये तिने जीव ओतलेला असतो. आपण कधीतरी ह्याच घरासमोर कधी रांगोळी काढली आहे का असा ती विचार करत असते आणि तिच्या चेहऱ्यावरून ते दिसत असतं. sayali हे सर्व एक्सप्रेशन नोटीस करत असते. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. देवी आईसमोर sayali आणि प्रतिमा उभ्या असतात. sayali प्रतिमाच्या हातामध्ये चांदीचं नाणं देते आणि प्रतिमाला ती म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्हाला आठवतंय हे नाणं तुमचंच आहे आणि हे नाणं तुम्हाला पूर्णाजीने दिलंय, तुम्हाला काही आठवतंय? आणि तुम्हाला सांगू का, आणि हे बघा माझ्याकडे आणखी एक नाणं आहे, हे सुभेदारांचं नाणं आहे आणि तुम्हाला दिलेलं नाणं सुद्धा एकदम सेम आहे. अहो प्रतिमा आत्या, भर दिवाळीमध्ये तुमचं इथं येणे, तुम्हाला हे नाणं सापडणं, अहो प्रतिमा आत्या हा देवी आईचा संकेत आहे असं sayali प्रतिमाला म्हणत असते. तेव्हा प्रतिमाला कुठेतरी गोष्टी लिंक होत असतात. sayali खरं बोलतीये असं प्रतिमाला वाटायला लागतं आणि मग प्रतिमा आता या गोष्टीवर विचार करू लागते. विचार करू लागते की हे घरातलं नाणं आणि माझ्याकडे असलेलं नाणं एकदम सारखं कसं काय असू शकतं, म्हणजे एवढा कसा योगायोग. प्रतिमा आता या गोष्टीचा विचार करू लागते आणि आता तिचा प्रेझेंट हा तिच्या भूतकाळाशी ती जोडण्याला सुरुवात करत असते. आजच्या भागाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.